न्यूज लाईव्ह शोध सत्य बातमीचा गोतस्करांच्या कत्तलीसाठी गोवंश गायी वाहतूक करण्याचा प्रयत्न गोरक्षकांनी हाणून पाडला पोलादपूर गोरक्षकांनी गुरांची वाहतूक करणारा टेम्पो पकडून केली मोठी कारवाई वाढती गोवंश कत्तल रोखण्यासाठी गोरक्षक नेहमीच मेहनत घेत असून शुक्रवारी रात्री पोलादपूर येथील गोरक्षकांनी प्रशासनाच्या सहाय्याने स्थानिकांच्या मदतीने पोलादपूर कापडे नाका येथे मोठी कारवाई केली आहे रात्री आरोपी जावेद वालवटकर हा बुलेरो पिकअपमध्ये सहा गोवंश गायींना घेऊन नफ्याच्या उद्देशाने कत्तलीसाठी घेऊन जात असल्याची माहिती पोलादपूर येथील गोरक्षक यांना समजल्यानंतर रात्री गोरक्षकांनी सापळा रचून गो तस्करांचा कत्तलीचा प्रयत्न हाणून पाडला आहे पोलादपूर तालुक्यातील कापडे नाका येथे बुला बोलेरो गाडी पकडून कत्तलीसाठी नेत असलेल्या सहा गायींना जीवदान मिळाले असून आरोपी जावेद वालवडकर याला अटक करण्यात आली आहे दरम्यान या घटनेमुळे पोलादपूर गोरक्षकांचे कौतुक होत असून आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जोर धरीत आहे तसेच या घटनेबाबत तेरा आरोपींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून जावेद वालवटकर सज्जाद रियाज कचकोल आसिम कुदेकर फाईक मदगडी नाशिर हकीम रफीक उलड उलडे मोतशी बाबर शाहिद खान इरफान अन्वय सय्यद मंगोश खेडेकर अशी आरोपींची नावे असून अधिक तपास पोलादपूर पोलीस करीत आहे जय श्रीराम आज पोलादपूर तालुक्यामध्ये पुन्हा एकदा गो तस्करांची या ठिकाणी मान आवळण्यामध्ये गोरक्षक यशस्वी झालेले आहेत साडे दहा वाजण्याच्या सुमारास कापडे नाक्यावरती गुप्त माहिती मिळाली आणि त्यानुसार आम्ही सर्व गोरक्षकांनी आणि कापड्या गावातील भूमिपुत्रांनी या ठिकाणी एक सापळा रचून एक सात ते आठ गायी गोवंश कत्तलीसाठी घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांचा आणून पाडलेला आहे तरी प्रशासनाला आणि पोलीस यंत्रणाला हात जोडून विनंती आहे की वारंवार महाड पोलादपूरमध्ये या कारवाया होत आहेत आणि त्या अनुषंगाने जे कोणी ह्या अशा मनुस्कृतीला सपोर्ट करतायत पाठिंबा देत आहेत असे शेतकरी आणि त्यांना ह्या गोष्टी पुरवणारे जे कोणी मध्यस्थी असतील त्यांना आज आम्ही जाहीर आव्हान करतो पोलीस यंत्रणेला आज की आजच्या आज आजच्या रात्री जितके आरोपी जमा करता येतील तेवढे करावे आणि आज हा जो काही प्रकार निंदनीय प्रकार पुन्हा एकदा भूमीमध्ये झालेला आहे त्याचा जाहीर निषेध करतो धन्यवाद जय श्रीराम महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा